संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या सामाजिक उद्देशाने प्रेरित होऊन प्रभाग क्रमांक 11च्या डॅशिंग व विकासाभिमुख नगरसेविका मितालीताई भोपतराव यांच्या वतीने माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री तथा माजी खासदार कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त केणेआळी येथील अंगणवाडीत लहान मुलांसाठी टिफिन, वॉटर बॉटलसह चॉकलेट खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी पत्रकारांशी बोलताना नगरसेविका मितालीताई भोपतराव यांनी माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री तथा माजी खासदार कपिल पाटील यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त केल्या. या छोट्याखानी कार्यक्रमासाठी भाजपाचे शहापूर शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, आयोजक नगरसेविका मिताली भोपतराव, मयुरेश भोपतराव, नगरसेवक योगेश महाजन, प्रियेश जगे, ज्योतिताई गायकवाड, कल्पना दलाल, अनिता सेवकानी आदींसह कार्यकर्ते हे उपस्थित होते. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
नमस्कार. माजी केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही शहापूर शहर केनेआळी येथील अंगणवाडी मुलांना टिफिन आणि पाण्याची बॉटल असं वाटप केलं आहे आणि त्यासोबत एक एक चॉकलेट दिलेलं आहे. या कपिल पाटील साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
नमस्कार. आज आमचे आधारस्तंभ व माजी केंद्रीय पंचायत राज मंत्री व भिवंडी लोकसभेचे खासदार श्री कपिल जी पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा व नगरसेविका सौ मितालीताई भोपतराव यांनी आपल्यासाठी काही खेळणी आणलेले आहेत. तर ही खेळणी आपण आपल्याला कपिल पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही तुम्हाला देत आहोत.